स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakarma by Maithili's Kitchen या चॅनलवर. या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला म्हटलंच होतं ना मागच्या आठवड्यामध्ये की मी आंब्याचा शिरा बनवला होता प्रसादासाठी आणि तो खूप मोठ्या प्रमाणात केला होता, तर मग त्याची रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर आज मी ती शेअर करते तुमच्यासोबत. मी कसा बनवला आणि कशा पद्धतीने बनवला, कसा दोन बॅचेसमध्ये त्याचं प्रमाण व्यवस्थित करून एका मेजरमेंटच्या कपानी कसा वेळ मी इतका मोठा शिरा केला ते तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, सगळं साहित्य मी घेऊन ठेवलेलं आहे. एक किलोचं साधारण तुपाचं भांड डबा आहे, साखर आहे, एक किलोच्या वर रवा आहे, थोडासा जाडसर रवा आहे. मँगो पल्प हा विकतचा मँगो पल्प आहे, इथे दीप या कंपनीचा केसर मँगो पल्प मिळतो, तो मी घेतलेला आहे. आणि आता हे बघा, मी पॅनमध्ये साधारण दोन कप च्या वर असणारं हे मेजरमेंटचं जे कप आहे त्यांनी मी हा पूर्ण रवा एकदा घालून घेतलेला आहे. मी साधारण सव्वा किलोच्या मापाने हा प्रसाद करणार आहे आणि यासाठी मी बऱ्याच अनुभवी मैत्रिणींना, बहिणींना असं विचारलं आणि मग मी करते आहे, कारण हा एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी मी शिरा केला नव्हता आणि तो प्रसादासाठी करायचा आहे, तर तो उत्तम होणारच होता प्रसाद म्हणून, पण तरीही एक थोडंसं दडपण असतं की छान झाला पाहिजे आणि महाराजांना आवडला पाहिजे म्हणून तो तर एक टेन्शन होतंच. पण हे सगळं छान झालं आणि खूप मस्त स्वाद आला आणि प्रसाद होता तो आणि अजिबात शिरा उरला नाही, सगळ्यांना तो दिला गेला, सगळ्यांना आवडीने खाल्ला सगळ्यांनी आणि खूप मोठ्या प्रमाणातही होता तरीही तो व्यवस्थित झाला. हे मी दोन बॅचेस केल्यामुळे तो खूप छान व्यवस्थित पद्धतीने झाला, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. साधारण हे दीडशे ते दोनशे लोकांसाठी एवढा प्रसादाचा हा शिरा होता आणि <clears throat> बऱ्याच लोकांनी बरेच पदार्थ आणलेले होते, त्यामुळे मी हा दोन ट्रेमध्ये साधारण तीन किलो होईल इतका हा शिरा झालेला आहे. एक किलोच्या वर अर्थात सव्वा किलो रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आंब्याचा पल्प साधारण एक किलोच्या जवळपास गेलेला आहे, त्याच्यानंतर साखर आहे तेवढीच साधारण, आणि अशा प्रकारे तो फुलला आहे, रवा फुलतो आणि सगळं प्रमाण वाढतं, तर तो साधारण तीन किलोपर्यंत तरी झालेला आहे दोन ट्रेमध्ये. तर असा हा रवा आपण दोन बॅचेसमध्ये आधी भाजून घेणार आहे. तर मी हा पहिल्यांदा जो घेतलेला आहे बघा, तर रंग बदलतोय आपल्या रव्याचा, हळूहळू करत भाजायचा आणि म्हणजे तूप न घालता हा परतून घेणार आहे पूर्णपणे व्यवस्थित. याच्यासाठी तूप, साखर, आंब्याचा पल्प आणि रवा अर्थातच, आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं सजावटीसाठी म्हणा किंवा चवीसाठी याच्यामध्ये बदाम, काजू आणि बेदाणे घेतलेले आहे. पण याच्यामध्ये या शिऱ्यामध्ये अजिबात तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ पूड असं अजिबात घालायची गरज नाही, कारण हा आंब्याचा शिरा आहे. आंब्याचा जो स्वाद असतो तो मुळातच खूप उत्तम असतो, त्याचा रंग खूप सुंदर असतो, त्यामुळे केशर पण घालायची गरज नाही.
हे बघा, मी दुसरी बॅच आता करायला घेतलेली आहे आणि हे मी मेजरमेंट तुम्हाला दाखवते. तर दोन कपाच्या वर किंचित जी जागा असते त्या मेजरमेंटच्या कपाची तेवढी पूर्ण भरून घेतलेली आहे आणि वरतून अजून एक कप मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि अशा प्रकारे तो साधारण सव्वा किलोच्या जवळपास असा तो रवा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. आणि हे मी दोन बॅचे बॅचेसमध्ये म्हणजे प्रमाण तेवढं तेवढंच घेतलं, म्हणजे साधारण चार कपाच्या वर हे क प्रमाण झालेलं आहे. पाच ते साडेपाच कपापर्यंत हे आपण प्रमाणाचं घेतलेलं आहे रव्याचं. तर हे दोन वेळेला अर्ध अर्ध प्रमाण म्हणजे अडीच अडीच कप घेतला आहे असं तुम्ही समजा व्यवस्थित. हे बघा, आपण हा पूर्ण साधारण दोन कपाच्या वर घेतलेलं होतं आणि मी परत आणखी एक कप त्याच्यात ॲड केलेला आहे. तर हा साधारण पाच ते साडेपाच कप रवा आपण भाजून घेतलेला आहे आणि तो अर्ध्या अर्ध्या बॅचेसमध्ये आपण भाजून घेतलेला आहे. रवा भाजायची ही जी क्रिया आहे ती पूर्णपणे पहिल्यांदाच सगळ्यात करून घ्यायची आहे. सगळा रवा एकदम भाजून ठेवून द्यायचा आहे, एकदम म्हणजे एका वेळेला नाही, थोडा थोडा करत, पण आधी रवा पूर्णपणे भाजून ठेवायचा आहे. म्हणजे मग शिरा करतानाचा जो बाकीचा वेळ आहे तो बऱ्यापैकी वाचतो. आणि आपण असा म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा करायचा असतो तेव्हा रवा आधीच भाजून ठेवायचा, म्हणजे ही शिऱ्याची पूर्वतयारी झालेली असते. रवा भाजून ठेवला म्हणजे बाकीच्या प्रक्रियेला अजिबात जास्त वेळ लागत नाही. हा इतका मोठ्या प्रमाणात जो रवा होता तो भाजायला साधारण मला अर्धा तास वगैरे लागलेला आहे. अर्धा ते म्हणजे पस्तीस मिनटं वगैरे, पस्तीस चाळीस मिनटं असा लागलेला आहे, कारण तो जरा स्लो गॅसवर आणि जरा हळूहळू करत भाजायचा होता मला. आणि या पॅनमध्ये जितका रवा मावला आहे त्याप्रमाणे मी तो भाजलेला आहे. तर असा तो हळूहळू तो आदल्या दिवशी जर तुम्ही आपण भाजून ठेवला, जेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला प्रसाद वगैरे करायचा असतो तर आपला दुसऱ्या दिवशीचा वेळ हा बऱ्यापैकी वाचतो. तर त्यामुळे खूप छान मस्तपैकी रवा भाजला गेलेला आहे, रंग बदलतो, खमंग सुवास येतो, तर आपल्याला कळतं की रवा भाजला गेलेला आहे. शिरा तर साधारण सगळेजणच करतात, पण उन्हाळ्यामध्ये मँगो शिरा हा आवर्जून करावा आणि खूप छान लागतो. ताज्या आंब्याचा पल्प जेव्हा तुम्ही घ्याल तर तो आणखीच उत्तम लागतो, पण इतक्या मोठ्या प्रमाणात करायचा असल्यामुळे मी इतका तो रस करून आणि मग तो करून ते करणं जरा कठीण होतं. त्यामुळे इथे जो पल्प मिळतो, आंबे तर मिळतातच पण पल्प मिळतो, त्यामुळे ते खूप सोपं झालं आणि तो पल्प पण खूप उत्तम लागतो. तर हे बघा, आपला पूर्ण रवा भाजून झालेला इथे सव्वा सव्वा कपापर्यंतचा, सव्वा पाच कपापर्यंतचा. आणि आता हे बघा, आपण दुसऱ्या पॅनमध्ये साधारण चारशे ग्रॅम इतकं म्हणजे दो पावणे दोन कप इतकं तूप आपण घेतलेलं आहे आधी. त्यातलं आपण साधारण एक ते सव्वा कप इतकं तूप पॅनमध्ये घालूया आणि उरलेलं बाजूला ठेवूया. आणि त्याच कपाने परत <clears throat> जो भाजलेला आपला रवा आहे तो परत आपण साधारण दोन कपाच्या वरती म्हणजे अडीच कप इतकं साधारण आपण त्याला परत घेऊया, तुपामध्ये घालायचं आहे. आता आधी आपण जो भाजून घेतला तो बिना तुपाशिवाय आपण भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला तुपात घालून हा शिरा तयार करायचा आहे. तर तो आपण सगळा एकदम भाजून घेतल्यामुळे बरा पडला आहे. आपल्याला आता बॅचेसमध्ये दोन दोन करायला सोपं पडणार आहे. तर आता ह्याच्यात जास्त परतवायची काही गरज नाही आहे, कारण आपण व्यवस्थित रवा भाजून घेतला आहे. फक्त तुपामध्ये त्याला थोडासा खमंग सुवास तुपासोबत आला पाहिजे, तुपासोबत छान मिक्स झाला पाहिजे, म्हणून आपण तो परतून घेतोय. तर हे बघा, साधारण आपण परत अडीच कपापर्यंत आपण त्याच्यामध्ये रवा हा छान परतून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहे दूध. तर हे दूध साधारण मी पाचशे एम एल इतकं दूध याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे साधारण थोड्याशा रवापेक्षा थोडं कमी हे दूध आधी आपण घालून घेतोय आणि दूधही गरम करून घातलेलं आहे मी. तुम्ही थोडं नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्या दुधाला आणि गरम करून घ्या आणि गरम करून घाला, नाहीतर मग नुसतं नॉर्मल टेम्परेचरवर असलेलं दूध पण तुम्ही घालू शकता. दूध कुठलंही वापरू शकता घरी जे तुम्ही वापरता ते. तर हे साधारण पाचशे एम एल मी दूध घातलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरतून मी तीनशे एम एल गरम पाणी घातलं आहे. म्हणजे साधारण आठशे एम एल इतकं मी दूध आणि पाणी आत्ता घातलेलं आहे. हे किती होतं आहे ते बघते मी, म्हणजे रवा किती छान फुलून येईल त्याप्रमाणे मग मी थोडंसं पाणी हवं असेल तर घालेल, कारण हा रवा एकदम छान जाडसर आहे तर तो खूप जास्त प्रमाणात फुलतो एकदम पाणी दूध वगैरे सगळं घातल्यानंतर आणि खूप मोठ्या प्रमाणात होतो तो. तर हे बघा, आपला रवा एकदम लगेचच फुलला आहे तो इतकं घातल्यानंतर, आणि मला जरा कोरडा वाटतो आहे, त्यामुळे मी परत थोडं दूध आणि पाणी चारशे एम एल म्हणजे दोनशे एम एल दूध आणि दोनशे एम एल पाणी हे असं परत घातलेलं आहे. तर आधी घातलेलं होतं मी दूध आणि पाणी मिळून आठशे एम एल आणि परतून परत मी चारशे एम एल घातलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रवा जितका फुलतो त्याप्रमाणे दूध पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. म्हणजे रवा मऊ व्हायला हवा त्या प्रमाणात आपण दूध पाणी घालायचं आहे, पण इतकंही घालायचं नाही की शिरा पचपचीत होईल, एकदम अगदी पाणी पाणीदार होईल असं करायचं नाही आहे. त्यामुळे रवा किती फुलतो, रवा किती जाड आहे, बारीक आहे, या प्र याच्या याच्यावर तुम्ही दूध आणि पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर मला तो खूप कोरडा वाटत होता त्यामुळे मी वरतून तितकं घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. साखर मात्र मी दोन कपाच्या थोडी वर आहे तेवढीच घेतलेली आहे, अति जास्त घेतलेली नाही. तशी ही साखर गोडीला कमी आहे, पण आपण हे लक्षात ठेवायचं आहे की याच्यामध्ये आपण आंब्याचा रस घालणार आहे आणि त्यामुळे त्याला पण गोडी असते, त्यामुळे साखर तुमच्या आवडीप्रमाणे जरा कमी जास्त कसंही घालू शकता. तर मी हे दोन सव्वा दोन कप इतकी साखर घेतलेली आहे. आता साखर घातल्यानंतर आपल्याला मात्र याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून साखर पूर्णपणे त्या शिऱ्यामध्ये अर्थात त्या रव्यामध्ये मिसळली गेली पाहिजे, गुठळ्या राहता कामा नये. कारण जेव्हा खूप मोठं प्रमाण असतं शिऱ्याचं त्यावेळेला गुठळ्या होण्याचं खूप प्रमाण जास्त होऊ शकतं. छोट्या प्रमाणात आपण जेव्हा शिरा करतो तेव्हा तसं होऊ शकत नाही, कारण तो आपल्याला प्रमाण आणि ते सगळं छोट्या भांड्यात व्यवस्थित करता येतं. मोठ्या प्रमाणामध्ये मात्र त्याच्या गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नीट करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, याला दूध पाणी जास्त लागलेलं आहे आणि आता आपण साखर मात्र बेताची घातलेली आहे, कारण आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे. आपला शिरा आत्ताच छान मऊ मऊ दिसायला लागलेला आहे. आपण सत्यनारायणासाठी किंवा इतर पूजांसाठी शिरा साधा शिरा करतोच नेहमी, तर यावेळेला मात्र तुम्ही आंब्याचा शिरा जरूर करून पहा. अक्षयतृतीया पण येते आहे, जर कोणाच्या घरी चालत असेल तर, म्हणजे खरं तर आंब्याचा रसच केला जातो अक्षयतृतीयेला, पण <laughs> आंब्याचा शिरा पण करू शकता तुम्ही. तर ही रेसिपी छोट्या प्रमाणात कशी करायची हे पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हवं असेल तर मी ते प्रमाण पण तुम्हाला देईन की छोट्या प्रमाणात तुम्ही हे कसं करायचं. पण मोठं प्रमाण सहसा कुठे आपल्याला मिळत नाही आणि कधी करायची वेळ आली तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही सेव्ह करून ठेवा. आता आपण हा साधारण आठशे नऊ ग्राम इतकं हे आंब्याचा पल्प आहे, म्हणजे जवळपास एक किलोच्या जवळपास हा इतका आंब्याचा पल्प आहे, थोडासा कमी. तर हा पूर्णपणे एक टीन आपण एका वेळेला वापरणार आहे. दोन बॅचेसमध्ये आपण जो शिरा करतोय त्याच्यासाठी आपण एका बॅचसाठी पूर्ण हा एक टीन वापरलेला आहे. तर बघा तुम्ही लगेचच किती छान रंग आलेला आहे आपल्या शिऱ्याला आणि पूर्णपणे लगेच मिक्स पण होतोय हे तो. घरी आपण आंब्याचा रस करत बसला तर बराच वेळ जाऊ शकतो आणि तो मोजून मापून जेव्हा घ्यायची वेळ येते तेव्हा तो खूप कठीण होतो. थोड्या प्रमाणात जेव्हा शिरा करायचा असतो अगदी घरच्यांपुरतं, तर त्यावेळेला आपण ताज्या आंब्याचा रसच घ्यावा, तो जास्त छान लागेल. पण मोठ्या प्रमाणात करताना मात्र पल्प वापरायचा. तर हे बघा आता व्यवस्थित एकजीव करायचं आणि बऱ्यापैकी आपल्या शिरे आता होतच आला आहे. सगळे पदार्थ घटक मुख्य जे पदार्थ आहेत ते आपण घालून घेतलेले आहे. आंब्याच्या शिऱ्याला पदार्थ साहित्य खूप कमी लागतं आणि खूप तसा झटकन होणार आहे, खूप वेळ अजिबात याला लागत नाही. हे माझ्यासाठी मोठं प्रमाण असल्यामुळे जरा वेळ लागलेला आहे, पण तुम्ही छोट्या प्रमाणात जेव्हा के कराल तेव्हा तो खूप झटकन होऊ शकतो. कोणी पाहुणे मंडळी जेव्हा उन्हाळ्यात येणार आहे तेव्हा हा वेगळ्या पद्धतीचा आंब्याचा शिरा तुम्ही नक्की करून बघा. टेस्ट तर एकदम भन्नाट लागते, कारण आंबा आहेच, तर आंबा हा फळांचा राजा असा तो शिऱ्यामध्ये खूप उत्तम लागतो. हे बघा मगाशी आपण चारशे ग्राम जे तूप घेतलं होतं ना, त्यातलं मी थोडंसं साधारण शंभर ते दीडशे ग्राम इतकं ती तूप काढून ठेवलेलं होतं बाजूला, ते आता आपल्याला या वेळेला घालायचं घालायचं आहे. आणि हे जरूर या वेळेलाच घाला, कारण जर आपला शिरा थोडा पचपचीत झालेला असेल, पाणी थोडंसं जास्त झालेलं असेल तर या वेळेला तूप घातल्यामुळे तो एकदम मोकळा सुट्टा होतो आणि चिपचिपीत दिसत नाही आणि चांगला होतो. तर त्यावेळे म्हणून मुद्दाम आवर्जून वरतून हे असं उरलेलं तूप घालायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये बदामाचे काप, काजू आणि बेदाणे घालून घेऊया. हे तुम्ही थोडेसे तुपावर तळून मग पण घातले तरी चालेल, रवा भाजताना घातले तरीही चालेल किंवा असे वरतून घातले तरीही चालेल, कारण आता आपल्याला एक वाफ द्यायची आहे या शिऱ्याला आणि आपला शिरा रेडी आहे. तर हे बघा मंडळी, अशा प्रकारे मी दोन बॅचेसमध्ये याच पद्धतीने करून घेतलं आहे. प्रमाण एवढंच आहे आणि तो साधारण तीन किलोपर्यंत दोन ट्रे भरतील एवढा झालेला आहे आणि मस्त झालेला होता प्रसाद. तुम्हाला बघून लक्षात येतच असेल की अगदी मऊ, रवाळ आणि सुंदर चवीचा सुंदर गोडीचा असा सुंदर प्रसाद झालेला आहे. महाराजांनी हे माझ्याकडनं करून घेतलं आणि एवढी शक्ती माझ्यामध्ये होती हे आज मला त्यानिमित्ताने कळलं. तर असा शिरा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते आवर्जून सांगा. जाणीजे यज्ञकर्माच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा लगा लगेचच आणि पटापट सबस्क्राईब करा. आणि कोणत्या रेसिपी आवडत अस आवडतात तुम्हाला बघायला ते पण मला जरूर कळवा. हे बघा, आपण एक वाफ याला येऊ देऊया. वाफ आल्यानंतर एकदम सुंदर असा हा रवाळ आणि मऊ असा शिरा झालेला आहे. वाफाळता शिरा आहे. गरम गरम तुम्ही असा करून खाल्लात तर खूपच भन्नाट लागतो आणि हा शिळा झाल्यावरही अजून छान लागतो. तुम्ही वारंवार गरम करून परत परत खाऊ शकता. अजून तूप सुटतं, वरून तूप घेऊन खायचं असेल, कॅलरी कॉन्शियस नसाल तर तसा तर अजूनच उत्तम लागतो. मुलं पण आवडीने खातील. नवीन पाहुणे येणार असतील तरी करून बघा आणि ही रेसिपी कशी झाली ते मला आवर्जून कळवा. नमस्कार. जाणीजे यज्ञकर्म पुढच्या भागात आपण भेटूच या नव्या रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.